हे तुम्हाला लहान मुलांचे असे raincoat 300 पासून मिळणार आहेत. मस्त असे raincoat आहेत, छान अशी क्यूट टोपी सुद्धा आहे इथे. तुम्हाला पॅन्टचा कपडा बघू शकतो, जाड पण आहे आणि आतून सुद्धा तुम्ही डबल पण वापरू शकतात, मागून पण वापरू शकतात आणि असं पण वापरू, सरळ पण उलटा सुलटा वापरू शकता. जॅकेट पण खूपच सुंदर आहे, मस्त जड जॅकेट आहे. महावीर या दुकानात तुम्हाला पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे चला बघूयात. सो तुम्ही इथे आलात ना की तुम्हाला दादर वेस्ट हे स्टेशन दिसेल. स्टेशन रोड वरून सरळ सरळ यायचं आहे चालत, फुल मार्केट लागेल तिथून सरळ सरळ सुविधाच्या लेनमधून चालत आलात ना हॉटेल मनहर दिसेल. मनहरच्याही पुढे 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 यायचं आहे. साडीघर हे प्रसिद्ध दुकान आहे इकडे आणि साडीघरच्या अगदी अपोजिट साईडला ना महावीर हे दुकान आहे. 5 आणि 6 नंबर हे दुकान आहे महावीर. सो आता सध्या त्यांच्याकडे raincoat मिळतात. एरवी तुम्हाला कुर्त्यांचं आणि मुलांच्या कपड्यांचं दुकान म्हणून तुम्ही ते जाऊ शकतात. आता आपण महावीर या दुकानात जाऊयात आणि त्यांच्याकडे काय काय छान छान रेनकोट्स आले आहेत, काय काय व्हरायटी आहे raincoat मध्ये सगळं बघूयात. चला या. तर महावीर या दुकानात सध्या मी आहे आणि गांगजी काका आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि पावसाळा सुरू झालेला आहे आता आणि यावर्षी थोडा लवकरच पावसाळा सुरू झालेला आहे. अचानक पाऊस आल्याने सगळ्यांची धावपळ झालेली असणार raincoat छत्र्या विकत घेण्यासाठी. तर तुम्ही ह्या दुकानात नक्की या आणि इकडनं raincoat सुद्धा खरेदी करा, कारण की इथे तुम्हाला छान छान छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत ते सगळे raincoat मिळतात. आपण आता raincoat ची क्वालिटी बघूया, काय काय raincoat आहेत, काय काय प्राइसला आहेत, हे सगळं बघूयात, कोणत्या कोणत्या व्हरायटीचे आहेत. काका खूप खूप स्वागत Lokmat Sakhiमध्ये. मला सांगा काय काय क्वालिटीचे आणि कोणते कोणते raincoat तुमच्याकडे, स्टार्टिंग प्राइस रेंज तुमच्याकडची काय आहे?
आमच्या इकडे 300पासून स्टार्टिंग आहे आणि आता 10% 15% डिस्काउंट दिलेलं आहे आम्ही लोकांनी.
300 रुपयाला पण 10% डिस्काउंट,
हां, सगळ्यामध्ये.
क्या बात आहे. सो आपण बघूयात काय काय आहेत. चला मग 300 रुपयापासून स्टार्ट करूयात.
हां, चलो हे बघा,
चला, हा 300चा आहे.
हा 300च्या, 309च्या आहेत.
वाव, लहान मुलांचे आहेत ना पण 300ला.
10% 10% 15. लहान मुलाचे, लहान मुलाचे.
हे तुम्हाला लहान मुलांचे असे raincoat 300 पासून मिळणार आहेत. मस्त असे raincoat आहेत, छान अशी क्यूट टोपी सुद्धा आहे इथे. तुम्हाला एक छान टोपीला असं कव्हर सुद्धा देण्यात आलेलं आहे. टोपी तुम्ही ऍडजस्टेबल करू शकता, ऍडजस्टेबल आहे.
संपूर्ण जी कंपनीच्या, जेल कंपनीच्या, जेल कंपनीच्या.
आणि इथे तुम्हाला असे बटन सुद्धा देण्यात आलेले आहेत आणि चैनही आहे.
बटन चेन दोघे.
ते 300 रुपयाच्या पैशांच्या मनाने क्वालिटी खरंच खूप उत्तम आहे. आणि याचबरोबर मोठ्यांचे काही आहे 300 रुपयाला.
300 मोठ्यांच्या नाही, थोडा वाढ 400 रुपयाच्या आहे, थोडा जास्त.
बरं, हा कितीचा आहे?
पीस हा 450च्या.
450चा. हा 400ला देणार तुम्ही.
हां, हा बी 400 रुपयाला फुल साईज.
फुल साईज 400 रुपयाला. आणि मस्त असा पांढरा आहे, ट्रान्सपरंट. ह्याच्यासोबत पॅन्ट सुद्धा आहे ना.
पॅन्टसुद्धा बी.
हे बघा, तुम्हाला ह्याच्यासोबत पॅन्ट सुद्धा मिळणार आहे. 400 रुपयाच्या मनाने खरंच खूपच छान आहे हा raincoat. पॅन्ट सुद्धा आहे आणि तुम्हाला टॉप सुद्धा आहे. सो वर दोन्ही तुम्हाला बाईकवर वेअर करण्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. ऑफिसला जाताना कपडे भिजू नयेत असं वाटत असेल तर तुम्ही हा असा छान raincoat घेऊ शकता. हा बघा, खूप सुंदर असा raincoat आहे. ही अशी टोपी सुद्धा आहे, तुम्हाला टोपी सुद्धा मिळणार आहे आणि छान अशी टोपी आहे. याचबरोबर पायजमा आहे आणि छान असा raincoat आहे. हे तुम्हाला 400 रुपयाला मिळणार आहे. सो स्वस्त मस्त रेंजमध्ये 400 रुपये म्हणजे खरंच खूप स्वस्त आहे. पूर्ण सेट 400 रुपयाला मिळणार आहे. तर हा पूर्ण आहे लॉंग, त्याच्यामुळे भिजण्याचे चान्सेसच नसतात या मोठ्या raincoat मध्ये. सो हा पण 400ला मिळणार आहे. दोन मस्त असे कप्पे देण्यात आलेले आहेत तुम्हाला. जर तुम्हाला असं काही मोबाईल वगैरे कॅरी करायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये कॅरी करू शकतात. कितपत राहील हे माहिती नाही, पण तुम्ही ट्राय करू शकता. याचबरोबर आपण हा बघूया. हा कितीला आहे काका?
309ला 300 मध्ये.
300 रुपये. हा तुम्हाला 300ला मिळणार आहे. सो हा बघा, हा 300ला आहे. लहान मुलांचे सुद्धा आहेत, मोठे पण घालू शकतात. याचबरोबर तुम्हाला असे कार्टून प्रिंट्समध्ये हवे असतील ना तर तुम्हाला 450च्या रेंजमध्ये हे असे मिळतात raincoat. कपडा फॅब्रिक खरंच खूप चांगलं आहे. raincoat थोडा जाडसर कपडा बघून घ्यायचा, म्हणजे तो जास्त खराब होत नाही किंवा फाटत नाही. त्यामुळे हे कपडा म्हणाल तर थोडा मस्त जाड आहे. याचबरोबर हा पण एक खूप सुंदर आहे, खूप सुंदर प्रिंट, लहान मुलींसाठी खूप सुंदर आहे. फ्रोझन आहे यावर, हे बघा. सो 450ला तुम्हाला हा मिळणार आहे फ्रोझनचा आणि खूप सुंदर आहे. मला मंडळी खरंच खूप आवडलेलं आहे. याचबरोबर आपण हा बघूयात. हा कितीला आहे?
लेडीज मोठी आहे.
900मध्ये. ओके, सो फ्रेश पीस मिळतो ना यामध्ये?
हा फ्रेश.
ओके, तर तुम्हाला हा 900ला मिळणार आहे आणि हा मुलींसाठी परफेक्ट आहे. असं मस्त वन पीस टाईप तुम्हाला हा असा छान मिळणार आहे आणि मस्त मजबूत कपडे, आतमधून सुद्धा छान असं कोटिंग देण्यात आलेलं आहे. भिजणार बिलकुल नाही आहात तुम्ही. आणि छान असा बेल्ट पण देण्यात आलेला आहे. फिटिंगला खूप छान बसतात असे raincoat. वाव, हा पण किती छान आहे. हा झीलचा आहे ना?
झिलच्या झिलच्या हे सगळे झिलच्याच आहेत.
वाव, क्या बात आहे. हा पण काढूयात का एक दाखवायला? ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळतात. हा पण खूप सुंदर आहे, हा मला प्रचंड आवडलेला आहे. छान असा कट पण आहे, त्याच्यामुळे थोडा फॅन्सी पण वाटेल तुम्हाला हा raincoat. आणि पूर्ण पॅक आहे, कव्हर पॅक होणार तुम्ही. छान अशी टोपी देणार. ह्याची काय प्राइस आहे फायनल?
10989 आहे 900ला.
900ला देणार ना? ओके, सो तुम्हाला हा 900ला पडणार आहे पूर्ण. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा आहेत. तर आपण जेंट्सचे सुद्धा बघूयात. मुलांसाठीचे जे बाईकवर घालायचे असतात raincoat ते सुद्धा बघूयात. हे मुलांसाठी आहेत, हे पण मुलींसाठीच आहेत ना?
मुला मुली दोघे घालतात.
वाव, हे तर मुलींसाठी आहेत. असे सिंपल जर तुम्हाला हवे असतील तर मुलींसाठीचे असे raincoat आहेत. हे बघा, इथे तुम्हाला फुल साईजमध्ये raincoat मिळणार आहेत 900 रुपयामध्ये.
Full size आहे, full size.
सो जेंट्समध्ये काय आहे आपण आता ते बघूया. जॅकेट्स वगैरे काय आहे त्यांच्याकडे जेंट्समध्ये तर ते बघूया. तर मुलांचे पण भरपूर सारे इथे आहेत raincoat. छान आहे आणि क्वालिटी खरंच मस्त आहे. क्वालिटी कपडा आहे आणि क्वालिटीच्या मानाने पैसे पण खूप कमी आहेत. ही पॅन्ट आहे, ही कितीला
41449 आहे.
कितीला मिळणार?
1200ला.
1200ला. म्हणजे 1200ला ही जोडी मिळणार आहे. पॅन्ट आहे, पॅन्टचा कपडा बघू शकतो, जाड पण आहे आणि आतून सुद्धा तुम्ही डबल पण वापरू शकतात, मागून पण वापरू शकतात आणि असं पण वापरू, सरळ पण उलटा सुलटा वापरू शकता. बघू शकता आपण. जॅकेट बघूयात. जॅकेट पण खूपच सुंदर आहे, मस्त जड जॅकेट आहे. सो हे पण तुम्हाला खूप छान असं मिळणार आहे. ते स्टिकर आहे आणि आतमध्ये चेन सुद्धा आहे.
वा, सो खूप सुंदर असा जॅकेट आहे. वा वा वा, क्या बात आहे. आणि इथे तुम्हाला असे कप्पे सुद्धा मिळतात. तर हे पूर्ण 1200ला मिळणार आहे raincoat. आणि याचबरोबर सेम यामध्ये कलर जर तुम्हाला हवे असतील तर कलर ऑप्शन सुद्धा भरपूर सारे आहेत. हे बघा, असे कलर सुद्धा आहेत, तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा आहेत. उलटा सुलटा नाही, उलटा सुलटा नाही वापरू शकत ना.
उलटा सुटला नाही,
सो असा तुम्हाला आहे आतून आणि हा बाहेरून असा आहे. बघा, इथे तुम्ही ना ॲडजस्ट सुद्धा करू शकतात हात, इथे तुम्ही असा हाताला ॲडजस्ट पण करू शकता. आणि हा पण 900 रुपयालाच आहे ना. हा कितीला आहे?
भारीतला आहे.
किती?
1500 वाले ते 1200ला.
1200ला. ओके, सॉरी, 1200ला तुम्हाला मिळणार आहे. पॅन्ट सुद्धा मिळणार आहे 1200ला तुम्हाला. आणि अजून काही वेगळं आहे raincoat मध्ये आता अजून?
ते जेल कंपनीच्याच आहे, बाकी नाही.
ओके, तर तुम्हाला असे भरपूर आहेत, डिझाईनमध्ये भरपूर मिळणार आहेत.
दुसरा एक
सो लहान मुलींचे खूप वेगळे वेगळे आहेत.
एक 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 आहे, एक आहे मोठी जाई
वाव, हा कितीला आहे?
भारीतला आहे. 1979चे आहे, येणार 1500ला.
1500ला. ओके, सो हे तुम्हाला 1500ला मिळणार आहे. वा, क्या बात आहे. म्हणजे मला खूप आवडलेले आहेत हे सगळे raincoat. आणि जर तुम्हाला सुद्धा हे raincoat खरेदी करायचे असतील, घ्यायचे असतील तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर लहान मुलींचे आपण इथे बघू शकतो, खूप वेगळं वेगळं कलेक्शन आहे. लहान मुलांसाठीचं कलेक्शन सुद्धा खूप सुंदर आहे. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथे असे छान छान raincoat ठेवलेले आहेत. कलर सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. काय वर्षापासूनचे raincoat मिळतात? किती वर्षाच्या मुलांचे आहेत तुमच्याकडे?
हां, 2 वर्षापर्यंत
2 वर्षापासून ते?
मोठी साईज.
ओके, 2 वर्षापासून स्टार्टिंग होते. 2 वर्षापासूनच्या मुलांपासून ते तुम्हाला मोठ्या माणसांपर्यंतचे raincoat मिळतात. मुली मुलांचे, अडल्ट सगळ्यांचे तुम्हाला इथे raincoat बघायला मिळतात. खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला छान Qualityचे raincoat कुठे घ्यायचे असतील तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत महावीर या दुकानात. तर नक्की या, खरेदी करा. आणि कोणता raincoat तुम्ही घेतलाय, कोणता raincoat तुम्हाला आवडलाय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.